मालेगाव प्रभाग क्र. 11, कलेक्टर पट्टा येथे नगरविकास विभागाच्या नगरोत्थान योजनेतून मंजूर रस्त्यांचे काँक्रिटीकरण व अमृत अभियान टप्पा 2 अंतर्गत पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन टाकण्याच्या कामांचे शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या हस्ते भूमिपूजन पार पडले. भूमिपूजन झालेली कामे: सटाणा नाका ते बोरसे नगर रस्ता काँक्रिटीकरण, बापूजी नगर ते शिवरतन कॉलनी शिवरोड रस्ता काँक्रिटीकरण, सटाणा नाका ते शिवरतन कॉलनी शिवरोड पाण्याची पाईपलाईन टाकणे. या कामांमुळे परिसरातील नागरिकांच्या दीर्घकाळाच्या मागण्या पूर्ण होणार असून नागरिकांनी समाधान व्यक्त केले. शिवसेना महानगरप्रमुख विनोद वाघ यांनी विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार तसेच शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांचे आभार मानले. शिवसेना तालुका प्रमुख मनोहर बच्छाव, उपजिल्हा प्रमुख सुनील देवरे, माजी उपमहापौर निलेश आहेर, विनोद वाघ, सुरेश गायकवाड, संजय महाले, यशपाल बागुल, गणेश पाटील, जितू भुसे, पिंटू अहिरे व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.